मोठ्या कंपन्यांमध्ये नोकऱ्या लावतो असे सांगून लाखो रुपयांचा चुना लावणारा बोगस पोलीस अधिकारी हडपसर पोलीस स्टेशनच्या जाळ्यात अडकला आहे. पोलीस होण्याचे स्वप्न भंगल्याने तोतया पोलीस अधिकारी बनून लुबाडण्याचा धंदा सुरू केला. संजय शिंदे वय 35, राहणार काळेपडळ, पुणे हडपसर असे अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. हडपसर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील तांबे यांनी पत्रकार परिषदेत दिलेल्या माहितीनुसार आरोपी संजय शिंदे मोठ्या कंपन्यांमध्ये माझी ओळख आहे असं सांगून लोकांचा विश्वास संपादन करण्यासाठी स्वतःचे बनावट I card लोकांना दाखवत होता.
आमच्याकडे हडपसर पोलीस स्टेशनला साधारणतः एक 2-3 दिवसापूर्वी एक पोलीस अधिकारी कंपनीमध्ये नोकरीला लावतो असं सांगून काही पैसे गोळा करतोय अशी एक माहिती आम्हाला मिळाली होती. तर या संदर्भात API Lonare आमचे DB पथकाचे अधिकारी हे आणि त्यांचा स्टाफ या संदर्भात चौकशी करत होता. आम्ही सिटीमधल्या आजूबाजूच्या पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांच्या बाबतीत याचा अंदाज घेतला, पण कोणताही खरा पोलीस अधिकारी कोणताही याच्यामध्ये इन्व्हॉल्व नसल्याची आमची खात्री झाली आणि यामध्ये कोणीतरी बोगस पोलीस अधिकारी इन्व्हॉल्व असून लोकांना फसवतोय आणि त्यांच्याकडून पैसे लुबाडतोय याची खात्री झाल्यानंतर आम्ही त्याप्रमाणे ट्रॅप लावला. या कंप्लेनंटला आम्ही एका ठिकाणी पैसे देण्याच्या निमित्ताने उभं केलं आणि त्या ठिकाणी ट्रॅप लावून या बोगस पोलीस अधिकाऱ्याला आम्ही अटक केली. त्यावेळेला त्याने स्वतःचं नाव संजय शिंदे सांगितलं, त्याच्याकडे I card विचारलं, त्याने PSIचं I card पण दाखवलं, PSI Sanjay Shinde नावाचं. आणि गाडी त्याची i10 red कलरची गाडी त्यावेळेला तिथे मिळाली आम्हाला. त्या गाडीमध्ये तो आढळून आला. त्यामध्ये पोलीसचा बोर्ड लावताना पण आढळून आला. याची पार्श्वभूमी अशी आहे की याच्याविरुद्ध ऑलरेडी बीड जिल्ह्यामध्ये एक पोलीस असण्याची बतावणी करून एक गुन्हा दाखल आहे आणि या अनुषंगाने आमच्या शहरामध्ये आणखीन बरेचसे असे विक्टिम्स आहेत की ज्यांची याने फसवणूक केलेली आहे आणि त्यांचा आम्ही शोध घेत आहोत.
राहणीमान व खोट्या अमिषापायी लोक त्याच्या जाळ्यात अडकले गेले. आरोपी लाल रंगाच्या i10 कारमधून येत असे व त्या कारवर पोलीस नावाची पाटी लावलेली होती. लोकांना भेटण्यासाठी वेगळ्या ठिकाणी आरोपी बोलवायचा, त्यांच्याशी फोनवर संपर्क साधायचा, पैसे देण्याच्या वेळेस भेटायचा. एकदा पैसे हातात आले की मग तो फोन उचलत नव्हता. तो नंबर ब्लॉकलिस्ट करायचा. सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रसाद लोणारे, पोलीस शिपाई प्रशांत नरसाळे, अमित कांबळे यांना गोपनीय मिळालेल्या माहितीनुसार MH 12 ET 3797 क्रमांकाच्या कारमधून हा इसम लोणी टोल नाक्यावरून पुण्याच्या दिशेने येणार असल्याची माहिती कळाली. प्रसाद लोणारे यांनी स्टाफसह त्या ठिकाणी धाव घेऊन आरोपीस पकडण्यासाठी सापळा रचला. आरोपीने कार मोरे वस्तीकडे वळवली. कारचा पाठलाग करून पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतले तेव्हा त्याच्याकडे बनावट I card असल्याचे निदर्शनास आले.
आत्ता आमच्याकडे 3 ते 4 लोक आहेत ज्यांची फसवणूक झालेली आहे आणि आमच्या माहितीप्रमाणे जे आमच्याकडे जे 3-4 साक्षीदार आले ज्यांची फसवणूक झाली त्यांच्या बोलण्यातून असं जाणवतंय की किमान 10 ते 12 लोक यामध्ये ट्रॅप झालेले आहेत, त्यांची फसवणूक झालेली आहे आणि त्याचं आम्ही सिटीमध्ये आता आव्हान करतोय की ज्यांची कोणाची फसवणूक झाली असेल त्यांनी पोलीस स्टेशनला येऊन संपर्क साधावा. तसंच पुणे ग्रामीण जिल्ह्यामध्ये सासवड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये पण याने असाच प्रकार केलेला आहे. आमचं सासवडच्या सिनियर PIशी पण बोलणं झालेलं आहे आणि त्या सासवडच्या तक्रारदाराला शोधून तिथे पण आणखीन एक गुन्हा दाखल होण्याची प्रक्रिया आम्ही चालू केलेली आहे.
सर, कोणत्या कलमाखाली झाला?
पोलिसांनी त्यांना कारसह ताब्यात घेऊन हडपसर पोलीस स्टेशनला आणले. पोलीस ड्रेसचे खूप आकर्षण असल्याने पोलीस बनायचे होते, परंतु पोलीस न झाल्यामुळे विमाननगर येथे एका मॉलमध्ये इंजिनिअरिंग डिपार्टमेंटमध्ये नोकरी स्वीकारली. पुण्यासारख्या शहरात ऐश आरामात जीवन पाहून ते जगण्यासाठी पैशाची चणचण भासू लागल्याने आरोपीने नामी युवती शोधून काढणे व बेरोजगारांना दाखवून नोकरी लावण्याचे आमिष दाखवले आणि या तरुणांकडून लाखो रुपये घेऊन त्यांना गंडा घातला. बीडमध्ये आरोपीवर गुन्हा दाखल असून बेरोजगार तरुणांना फसवणाऱ्या भामट्याला पकडण्याची कामगिरी अप्पर पोलीस आयुक्त सुनील फुलारी, पोलीस उपायुक्त प्रकाश गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त सुनील देशमुख व वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील तांबे, पोलीस निरीक्षक शिवाजी शिंदे, हमराज कुंभार, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रसाद लोणारे, संजय चव्हाण, राजेश नवले, बजरंग धायगुडे, अनिल कुसाळकर, अमित कांबळे, शाहिद शेख, ज्ञानेश्वर चित्ते यांनी केली.
420, 400, 170, 171, 467, 468, 471 सेक्शन खाली गुन्हा दाखल केला आहे. यामध्ये त्याने सरकारी I card बनवलेलं आहे. बोगस I card त्याने कुठून बनवलं, त्याचप्रमाणे पोलीसचा बोर्ड कुठे बनवून घेतलेला आहे. प्राथमिक चौकशीमध्ये असं माहिती मिळाली की त्याने युनिफॉर्मचा पण वापर करून काही ठिकाणी युनिफॉर्म घालून या साक्षीदारांना आणि फिर्यादीला इम्प्रेस करण्यासाठी युनिफॉर्म वापरलेला आहे. तो युनिफॉर्म त्याने कुठून बनवून घेतला, त्या युनिफॉर्मसाठी त्याने स्टार्स कुठून बनवले, हे सगळे तपासामध्ये आम्ही निष्पन्न करून घेणार आहे.
हडपसरच्या कोणी कोणी कारवाई केलेली आहे?
यामध्ये आमचे DB पथकाचे API Lonare आणि त्यांचा DBचा स्टाफ, त्यामध्ये अमित कांबळे आहेत, कुसाळकर आहेत आणि त्यांना मदत करतायत आमचे API Chavan आणि त्यांचा स्टाफ सगळा मदत करतोय.